शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका शेतकऱ्याची यशोगाथा जाणून घेणार आहोत की जो आपल्या एक एकर शेतीमध्ये टोमॅटो, वांगी, कारली, भेंडी, दोडका, काकडी हा सगळा भाजीपाला लावून भरघोस उत्पन्न घेतोय. ही गोष्ट आहे पंढरपूर तालुक्यातील अनवली गावातील तरुण शेतकरी संतोष साळुंखे यांची. संतोष साळुंखे यांच्याकडं तीन एकर शेती आहे आणि त्यांनी चार एकर भाडेपट्ट्यानं करायला घेतली आहे. त्यांच्या पाच एकरामध्ये ऊस, मका आणि बाकीचा जनावरांचा चारा आहे, पण त्यांच्या एका एकरामध्ये ते कायम भाजीपाल्याची पिकं घेत असतात. महत्त्वाचं म्हणजे ते या संपूर्ण भाजीपाल्याच्या बियाणांची खरेदी पंढरपूरच्या कृषी कल्याणी बीज भांडारमधूनच करतात, कारण तिथं विश्वासाचं आणि खात्रीशीर बियाणं मिळतं. बियाणांमध्ये कोणतीही भेसळ नसते. त्यांचे मालक हे स्वतः शेतकरी असल्यामुळं कोणतीही फसवणूक होत नाही असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. भाजीपाला त्यांच्या जगण्याचं साधन आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा सगळा भाजीपाला ते कधीच व्यापाऱ्याला देत नाहीत, कारण आपण रात्रीचा दिवस करून हे सगळं पिकवायचं आणि व्यापाऱ्यांच्या स्वाधीन करायचं आणि व्यापाऱ्यांनी मात्र शेतकऱ्यांच्या जीवावर शेतकऱ्यांपेक्षा जास्त पैसे मिळवायचे. म्हणून ते स्वतः आणि त्यांची पत्नी पंढरपूरच्या बाजारपेठेत बसून हे सगळं माळवं विकतात. सकाळी उठल्यापासून त्यांचा हा संघर्ष सुरू होतो. दुपारपर्यंत बाकीची सगळी कामं संपवून हे दोघे भाजीपाला काढण्यासाठी जातात. नंतर पेंड्या बांधून स्वच्छ धुवून पंढरपूरच्या बाजारपेठेत घेऊन येतात. संध्याकाळी सहापासून रात्री नऊपर्यंत हे सगळं माळवं विकून रिकामं होतात. पंढरपूरच्या लोकांना शेतातील ताजा आणि स्वच्छ भाजीपाला मिळावा असं या दोघांचं म्हणणं आहे. त्यांच्या मुलीचं गेल्या महिन्यामध्येच लग्न झालं आणि ती शेतकऱ्याच्या घरी दिली याचा अभिमान दोघांनाही आहे. शेतकऱ्यानं जर शेतीमध्ये प्रामाणिक काम केलं आणि निर्व्यसनी राहिलं तर त्याला काहीही कमी पडत नाही असा मोलाचा सल्लाही त्यांनी दिलाय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्या शेतकऱ्याची यशोगाथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच Krushi Mantraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.